भारतानं पाकिस्तानचं विमान पाडलेलं आहे. JF-17 हे विमान पाडलंय. पाकिस्तानी वैमानिकाची दृश्य zee 24 तासच्या हाती लागली आहेत. पाकिस्तानी विमानाची भारतीय सीमेमध्ये घुसखोरी झाली आणि त्यानंतर आता भारतानं पाकिस्तानी हे विमान पाडलेलं आहे. इमर्जन्सी इजेक्ट करून वैमानिक आता लाहोरमध्ये पडल्याची देखील माहिती समोर येते. भारतानं पाकिस्तानचं विमान पाडलंय. JF-17 हे पाकिस्तानचं विमान भारतामध्ये घुसखोरी करत होतं, भारतीय सीमेमध्ये घुसखोरी करत होतं आणि भारतानं आता पाकिस्तानी सैन्याचं हे विमान पाडल्याची माहिती समोर येते. दरम्यान इमर्जन्सी इजेक्ट करून वैमानिक लाहोरमध्ये पडलाय अशी देखील माहिती समोर येते. त्यामुळं भारतानं केलेल्या एअर स्ट्राईक नंतर आता आपण पाहतोय पाकिस्तानचं विमान JF-17 हे पाडण्यात आलेलं आहे. या वैमानिकानं पाकिस्तानी विमानाची भारतीय सीमेमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केलेला होता, मात्र हा प्रयत्न आता हाणून पाडण्यात यश आलेला आहे. भारतानं हे विमान पाडलेलं आहे. इमर्जन्सी इजेक्ट करून वैमानिक आता लाहोरमध्ये पडलाय अशी देखील माहिती समोर येते. भारतानं पाकिस्तानवर केलेल्या operation sindoor नंतर पाकिस्तानी वैमानिकानं भारतीय सीमेमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केलेला होता, मात्र हा घुसखोरीचा प्रयत्न आता भारतानं हाणून पाडलेला आहे आणि हे विमान पाडलेलं आहे. दरम्यान इमर्जन्सी इजेक्ट करून हा वैमानिक लाहोरमध्ये पडलाय अशी देखील माहिती समोर येते. या दोन दृश्यांच्या माध्यमातून हा संपूर्ण घटनाक्रम आपल्याला पाहता येतोय. एकीकडे पहिल्या दृश्यांमध्ये पाकिस्तानचं हेच ते JF-17 विमान आहे जे पाडण्यात आलेलं आहे. भारतीय सीमेमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न या विमानानं केलेला, या वैमानिकानं केलेला होता, मात्र हा जखमी वैमानिक आता लाहोरमध्ये पडला अशी देखील माहिती समोर येते. भारताच्या सीमेत घुसखोरी करण्याचा हा प्रयत्न हाणून पाडलाय.
वो पड़ी है, ये जहाज की सीट है, देखो ये गाइस, ये सीट है जहाज की, ये दूसरी सीट वो पड़ी है। ये जहाज की सीट है, देखें ये सीट है, ये गाइस, ये सीट है जहाज की, ये दूसरी सीट वो।
Zee 24 Taas.